राजकारणाविषयी सर्च करायला गेला तर समाज माध्यमांवर तुम्हाला एक शब्द सतत दिसेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे ग्रॉक काय आहे आणि त्याचा भारतीय राजकारणाशी नेमका काय संबंध? हा असा एक भन्नाट चॅटबॉट आहे जो इतरांपेक्षा अधिक बिनधास्त आणि मजेशीर उत्तर देतो, अशी चर्चा सुरू आहे. chat gpt आणि गुगल जेमिनायला टक्कर देण्यासाठी आलेल्या या ए आय ग्रॉकने अनेकांची मनं जिंकायला सुरुवात केली आहे. नमस्कार, मी आकांक्षा, तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. सध्या एक नाव जोरदार चर्चेत आहे, ग्रॉक. Elon Musk च्या twitter वर आलेलं हे नवीन ए I chatbot अचानक भारतात का ट्रेंडिंग आहे, ते इतर ए आय पेक्षा कसं वेगळं आहे आणि तुम्हाला याचा उपयोग कसा होऊ शकतो, तर चला सविस्तर जाणून घेऊया. GROK म्हणजे नक्की काय? ग्रॉक हे Elon Musk च्या twitter ए आय कंपनीने विकसित केलेलं ए I chatbot आहे. हे ओपन ए आयच्या chat gpt किंवा गुगलच्या जेमिनाय सारखंच आहे, पण याची खासियत म्हणजे twitter वरील रिअल टाइम डेटा ऍक्सेस करू शकता. म्हणजेच जर तुम्ही कोणत्याही ट्रेंडिंग टॉपिकवर माहिती विचारली तर ग्रॉक तुम्हाला अद्ययावत थेट माहिती देऊ शकतं. Elon Musk च्या मते इतर ए आयच्या तुलनेत ग्रॉक अधिक बिनधास्त, स्पष्ट आणि सत्य सांगणार आहे. ग्रॉक भारतात अचानक ट्रेंडिंग का होत आहे? गेल्या काही दिवसात Elon Musk ने twitter वरून जाहीर केलं की ग्रॉक आता भारतात उपलब्ध होईल. त्याशिवाय भारतीय twitter युजर्सनी याची चाचणी घ्यायला सुरुवात केली आणि अनेकांनी त्याचे स्क्रीनशॉट शेअर करून ग्रॉक मजेदार आणि स्पष्ट माहिती देणार आहे असं म्हटलं. यामुळे ग्रॉक भारतात जोरदार व्हायरल होत आहे. भारतात ते अचानक ट्रेंडिंग झाले कारण twitter प्रीमियम प्लस युजर्ससाठी ते उपलब्ध झालं असून त्याच्या मिश्किल आणि थेट अंदाजामुळे लोक त्याच्यावर फिदा आहेत. भारतीयांनी टेस्टिंग करताना तऱ्हेतऱ्हेचे प्रश्न विचारून ग्रॉकला भंडावून सोडला. यात अर्थातच भारतीय राजकारण आणि त्याच्याशी निगडीत आरोप प्रत्यारोप माहिती सुद्धा होती. twitter आणि इतर ठिकाणच्या माहितीच्या आधारेच ग्रॉक उत्तर देत असल्याने ग्रॉक भल्या भल्यांची विकेट घेतल्याचं पोस्ट शेअर व्हायला लागली. राजकीय आरोप प्रत्यारोपांनी सुरुवात झाली आणि पाठोपाठ ट्रोलिंगलाही. GROK कसं काम करतं आणि तुम्ही ते कसं वापरू शकता? ग्रॉक हे मुख्यतः twitter प्रीमियम प्लस सबस्क्रायबरसाठी उपलब्ध आहे. तुम्ही twitter चा प्रीमियम प्लस प्लॅन घेतला तर ग्रॉकचा वापर करून तुम्ही थेट ए आय बरोबर संवाद साधू शकता. इतर ए आय सारखं ग्रॉक तुम्हाला विविध प्रश्नांची उत्तरं देतं आणि त्याची खास स्टाईल म्हणजे ते थोडं मिश्किल आणि सरळ सोट अंदाजात उत्तर देतं. तर मित्रांनो, ही होती ग्रॉक बद्दलची संपूर्ण माहिती. तुम्हाला वाटतं का की हे ए I chat gpt किंवा गुगल जेमिनायला टक्कर देईल? तुम्ही याचा वापर करताय का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास ट्रेंडी गप्पा या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.